रक्ताचा थेंब आणि थेंब या मातीमध्ये सांडला तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं. लाखो मावळ्यांना प्राणांची आहुती व्हावी लागली तेव्हा बत्तीस मणांचं सोनेरी सिंहासन रायगडावरती माझ्या शिवछत्रपतींचं उभं राहिलं. दारू पिऊन, मावा खाऊन, गुटखा खाऊन राज्य निर्माण झालेलं नाही. राज्य निर्माण करण्यासाठी प्राण पणाला लावावा लागला तेव्हा स्वराज्य निर्माण झालं. सह्याद्रीचा सिंह जन्मला. अरे सह्याद्रीचा सिंह जन्मला आई जिजाऊ पोटी. हर हर महादेव घुमली गर्जना गडा किल्ल्यांच्या ओठी. काय घडताय? मंदिर पाडल्या जात आहेत, गायी कापल्या जात आहेत. मंदिर पाडल्या जात आहेत, गायी कापल्या जात आहेत. भर रस्त्यावर आमच्या आई बहिणीच्या अंगावर हात टाकल्या जातो. भर रस्त्यावर आमच्या लेकी बाळीची इज्जत लुटल्या जाते. भर रस्त्यावर आमच्या आई बहिणीच्या अंगावरच काढून फेकलेलं वस्त्र, तिच्यावर केलेला अन्याय, तिच्यावर केलेला अत्याचार. बाईच्या अंगावर हात टाकणं म्हणजे मर्दाचं लक्षण अशी म्हणणारी माणसाची जात. स्त्री सुरक्षित राहिली पाहिजे, महिला सुरक्षित राहिली पाहिजे. ऐका, या स्वराज्याच्या मातीमध्ये चालणारी प्रत्येक स्त्री, या स्वराज्याच्या मातीमध्ये चालणारी प्रत्येक स्त्री रणरागिणी सारखी मान वर करून चालली पाहिजे, ही इच्छा होती माझ्या शिवछत्रपतींची. स्वराज्य निर्माण झालं ते कोणासाठी? स्त्री सुरक्षित राहावी यासाठी. रायरेश्वरी माझ्या शिवछत्रपतींनी स्वराज्याची शपथ घेतली. शपथेचं कारणच एक होतं, स्त्री सुरक्षित राहावी. वयाच्या चौदाव्या वर्षी रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडले एका स्त्रीवर अन्याय केला म्हणून. आमचा आत्ताचा वर्षानुवर्ष लागतात एखाद्या स्त्रीवर अन्याय झाला तर तिला न्याय मिळण्यासाठी. एका रात्रीत एका रात्रीत न्याय मिळवून दिला. गाढवावर धिंड काढली, हातपाय तोडले. हा इतिहास माझ्या शिवछत्रपतींचा आहे. राजा म्हणजे सामान्य विषय नव्हता. आमचा अभिमान म्हणजे राजा आहे, स्वाभिमान म्हणजे राजा आहे. काय घडतंय मंडळी ऐका. नवरात्रातल्या सातव्या माळेला देवीचं ठाणं बसलेलं होतं. नवरात्र चालू होतं आणि आई जगदंबेला मागणं घातलं. स्वराज्याच्या आधीची घटना आहे. आई जगदंबेला मागणं घातलं, कुलस्वामिनी तुळजा भवानी जगदंबे, स्वराज्यासाठी धनी हवाय, स्वराज्यासाठी मालक हवाय, स्वराज्यासाठी वाली हवाय. जगदंबे एक अंश हवाय, एक बाळ हवाय. जगदंबे तुझा अंश मला हवाय. नवरात्रातल्या सातव्या माळेला, नवरात्रातल्या सातव्या माराला पुराण कराला, पुराण कराला, जिजाबाई आल्या दर्शनाला, देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला, एक बाळ हवा ग मला, तुझी शक्ती हवी ग मला, तुझी शक्ती हवी गे मला. भवानी पावन वसाला, पावन वसाला चिरहाते. उजवा कौल मनी धरलेला, उजवा कौल मनी धरलेला, अंबेला कौल बघा दिला, आनंद झाला मातेला, आनंद झाला मातेला. भवानी पावली नवसाला, पावली नवसाला. आई जगदंबेला मागणं घातलं, कुलस्वामिनीला मागणं घातलं. देवीला गोंधळ घालावा लागतो म्हणतात, आणि देवीला गोंधळ घातले गेला. गोंधळी बोलावल्या गेले आणि गोंधळांनी गोंधळाला सुरुवात केली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी, गोंधळी गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम स्मरण. घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम स्मरण. क्रोध वक्रा मारा तुझा रखमाईच्या वरा. तुझं नाव तिथं तुकयाचा गोंधळ. तुझं नाव तिथं तुकयाचा गोंधळ. दहा पाच घाला जीव तुमच्या जत्रेला येऊ, गोंधळ घातला अंबेला. आई जगदंबेनं गोंधळ घातला. शिवछत्रपतींचा गर्भ पोटामध्ये वाढायला लागला. राजा जन्माला यायला लागलं. पुढचा विषय उद्या ऐकवल्या जाईल. उद्या काल्याची कीर्तन सेवा आहे. दोन मिनिटाचं उदाहरण देऊन पुढचा पोवाडा उद्या ऐकायला सगळ्यांनी हजर राहायचंय. राजा जन्माला आले कसे? आईच्या पोटामध्ये शिवरायांचा पराक्रम आपण ऐकला, पण त्याच छत्रपतींना जन्म देताना त्या मातेला काय त्रास सहन करावा लागला. महाराज, आपल्याच सांगली जिल्ह्यामध्ये कल्याणच्या सुभेदाराची सून ऐका, राजांचा पराक्रम आणि राजांचा इतिहास ऐकायचा असेल, कल्याणचा खजिना लुटला, कल्याणचा खजिना लुटला, राजा सिंहासनावरती बसलेला होता. लक्ष देऊन ऐका, कल्याणचा खजिना लुटला, मावळ्या दरबारात आले, राजा सिंहासनावरती बसलेला होता. कपाळी शिवगंध, माथे जटाभार, गळ्यामध्ये कवड्यांची माळ, मोत्याचा कंठा, अंगावरती राजेशाही पोशाख, कमरेला भवानी समशेर, जिला दुधारी तलवार म्हणावं, आणि मुखामध्ये जगदंब जगदंब जगदंब. राज राज कल्याणचा खजिना लुटला, राज पेश करावा काय आपल्या समोर? अरे वाट कसली बघताय, करा हजर. इशारा केला मावळ्याने, मावळ्याने इशारा केला आणि सगळ्यांचं लक्ष दरवाजाकडे गेलं. चार शिपायांच्या नजर कैदेत असणारी एक स्त्री, अंगावर काळे वस्त्र परिधान केलेली स्त्री, दिसत होते ते फक्त आणि फक्त डोळे, फक्त डोळे दिसत होते. एक स्त्री दरबारात मधोमध येऊन उभा राहिली, अंगावर पूर्ण काळे वस्त्र होते. माझ्या राजांनी समोर बघितलं, राजांना वाटलं या बुरख्याच्या आत एखादा गुप्तहेर असावा. काय रे राजे, कल्याणवरनं येत असताना तुमच्यासाठी खास नजराणा आणलाय, पेश केलाय आपल्या समोर. राजांना वाटलं काहीतरी गुप्तहेर आहे. हिच्या तोंडावरचा बुरखा बाजूला करा. राजांचा आदेश झाला. या स्त्रीला आज्ञा केली, तोंडावरचा बुरखा बाजूला कर. या स्त्रीनं तो बुरखा हातात घेतला. ऐका, या स्त्रीनं बुरखा हातात घेतला, बुरखा वर करायला सुरुवात केली आणि तोंडावरचा बुरखा वर करत असताना ती स्त्री रडायला लागली. तिनं विचार केला, तिच्या डोळ्यातनं पाणी आलं, तिचं अंतःकरण भरून आलं आणि ती रडायला लागली. ती विचार करतेय, माझ्या समोर बसलेला हा राजा शत्रूच्या दरबारात मी उभी आहे, माझं इथं कुणीच नाही, माझं इथं कुणीच नाही. आज माझ्या समोर बसलेला हा शिवाजी राजा भर दरबारात आज माझ्या अंगावर हात टाकल्याशिवाय राहणार नाही. आमच्या लोकांनी यांच्या स्त्रियांवर केलेले अन्याय, अत्याचार या सगळ्याचा बदला आज हा राजा घेतल्याशिवाय राहणार नाही. माझ्या समोर जो बसलेला आहे तो हिंदू धर्माचा राजा आहे. मी एक स्त्री आहे, माझं इथं कुणीच नाही. आज माझ्या अंगावर माझ्या अंगावरचं वस्त्र या दरबारात काढल्याशिवाय राहणार नाही. माझ्या अंगावर तिनं तिच्या देवाला आवाज द्यायला सुरुवात केली. तिनं तिच्या देवाला आवाज दिला आणि अंतःकरणात बघणं घातलं. हा समोर सिंहासनावर बसलेला राजा आज माझ्या अंगावर हात टाकल्याशिवाय राहणार नाही. भर दरबारात माझ्या अंगावरच वस्त्र काढल्या जाईल. देवा धावून ये. तिनं तिच्या देवाला आवाज दिला. पण मंडळी, पण या स्त्रीला हे माहित नव्हतं. ती स्त्री रडायला लागली, पण या स्त्रीला हे माहित नव्हतं समोर बसलेला सिंहासनावरचा राजा नुसता राजा नव्हता, तर अखंड हिंदुस्थानचं दैवत बसलेला होता. अखंड हिंदुस्थानचं दैवत. या स्त्रीनं बुरखा वर केला, तोंडावरचा बुरखा बाजूला झाला आणि माझ्या राजांनी समोर बघितलं. काय ते सौंदर्य, काय ते देखणं रूप, काय ते लावण्य. असं म्हणतात तिनं पान खाल्लं तरी ते गळ्यातनं उतरलेलं दिसावं एवढं सौंदर्य त्या स्त्रीकडे. कुठल्याही पुरुषानं त्या स्त्रीकडे बघितलं तर विषारी नजर, विषारी नजर पुरुषाची जागृत व्हावी अशी ती स्त्री समोर उभी होती माझ्या राजाच्या. आणि एक मावळा ओरडला, राज राज कसा वाटला नजराना? म्हणताच माझं राज कडाडलं. अरे अशीच असती अमुची माता, सुंदर रूपवती, आम्ही हे सुंदर घडलो असतो. बदले छत्रपती, बदले छत्रपती, बदले. रस्त्याने चाललेल्या प्रत्येक स्त्रीकडे, प्रत्येक मुलीकडे स्वतःची बहीण म्हणून बघण्याचे विचार माझ्या छत्रपतींनी आमच्या मातीमध्ये रुजवले. नुसती दाढी वाढवली म्हणून शिवरायांचे मावळे होत नाही, नुसतं कपाळाला चंद्रकोर लावली म्हणून मावळे होत नाही, भगव्या शाली अंगावर टाकल्या म्हणून मावळे होत नाही, दिवसभर जय भवानी जय शिवराय म्हटलं म्हणून तुम्ही मावळे होत नाही. रस्त्यानं चाललेल्या प्रत्येक मुलीकडे, स्त्रीकडे स्वतःची बहीण म्हणून ज्या दिवशी बघाल त्या दिवशी छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणवण्याचा अधिकार.
म्हणून या वीरांचा पराक्रम आणि शूरांचा पराक्रम सांगत असताना अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो, आम्हाला अभिमान वाटतो. का अभिमान आहे? तुमच्या सांगली जिल्ह्याचं एक वैभव आहे, तुमच्या सांगली जिल्ह्याचं एक वैभव आहे महाराज. महाराष्ट्रभर आजही शिवजयंती असेल, गावागावात महाराष्ट्रात चौका चौकात गावागावात एकच आवाज घुमतो. पोवाडा ऐकायचा असेल कुणाचा ऐकायचा? कुणाचा? एकच आवाज, शिवशाहीर बाबासाहेब देशमुख. सांगली जिल्ह्याचं वैभव आहे. किती शिवचरित्र सांगणारे आले, किती गेले, पण आजही कुठेही जा, शिवजयंतीच्या दिवशी तुम्ही रस्त्यानं फिरा, प्रत्येक चौकात साऊंड सिस्टीमवर तुम्हाला एकच आवाज देशमुखांचा. कुठेही जा, मोबाईलवर, युट्यूबवर. महाराज काय इतिहास होता, काय सुरुवात होती पोवाड्याची. वीरांचा पराक्रम, शूरांचा पराक्रम सांगावा, काय सुरुवात होती पोवाड्याची. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतन्यातान, डफावर थाप तुंतन्यातान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शूर शूर वाच गात गुणगान चिरहाने. आधी नमन साधू संताला, एकनाथांना, ज्ञानेश्वरांना, तुकाराम बुधोबांच्या गुरु चरणाला हाती. या महाराष्ट्रामध्ये आम्ही जन्माला आलो. महाराष्ट्र पावन झाला, महाराष्ट्र पावन झाला, जन्म दिला शूरवीराला, साधू संत वर्ग मराठ्याला, साधू संत वर्ग मराठ्याला, राणा प्रताप वीर शिवबाला, नमन माझे महाराष्ट्राला, महाराष्ट्राला.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही जन्माला आलो हे आमचं भाग्य आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. म्हणून या मातीसाठी ज्यांनी ज्यांनी प्राण अर्पण केले, जे प्राण अर्पण करतात त्यांच्यामुळं माणूस म्हणून जगतोय. पूर्वी छत्रपतींचे मावळे होते, आज आजही सध्या आमच्या सीमेवरती शहीद होणारे जवान, आजही आमचे जवान तिथे उभे आहेत. ते जवान उभे आहेत म्हणून आज आम्ही इथे आनंदामध्ये दोन घास खातोय. पूर्वी मावळे होते, आता जवान उभे आहेत. या सर्व जवानांना, या मावळ्यांना, या शिवरायांच्या शिपायांना स्वराज्याच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राण जयांनी वाहिला, अरे प्राण जयांनी वाहिला. स्वराज्याच्या शूरवीरांना तुम्हा माझा पहिला हाता मानाचा मुजरा, हाता मानाचा मुजरा, हाता मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.